आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्रेयस कॉलनी बावटेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आर्केड विकासकाची म्हणजे साईट चालू असताना खूप मोठा अपघात या ठिकाणी झालेला आहे. साधारण संपूर्ण माहिती आपल्यासोबत स्थानिक निशांत सकपाळ उर्फ बुवा आपल्यासोबत. बुवा, नक्की ते काय झालं, काय माहिती द्या.
नक्की इकडे या बिल्डर ही साधारण साडेदहा दहा साडेदहाची घटना आहे.
किती वाजताची ही घटना आहे, काय
आणखी वारंवार आम्ही पोलीस स्टेशनला, बी एम सीला, स्थानिक नेत्यांना माझ्याकडं पत्र आहे, वारंवार तक्रार या बिल्डरची देत असताना ही कुणी लक्ष दिलं नाही. आणि आमच्या मला वाटतं पूर्ण सिस्टमचं हेच हे आहे की हादसा झाल्याशिवाय, कोणतरी मेल्याशिवाय तिकडं बघायचं नाही. आणि आज हा मोठा हादसा झाला आहे आणि ह्याच्यापेक्षाही मोठा हादसा होणार होता. हा समोर जो रोड दिसतोय त्यालाही पूर हा ते रोडही तुम्ही पाहू शकता.
पाहू शकतो. हे दाखव दादा,
हे दाखव,
रोडच्या हे भेगा पडल्यात नाही
हा असं नाही, इकडे इकडे नाही, इकडे नाही.
असं. हा बोला बोला, तुम्ही बोलत राहा बुवा.
हा मोठा हादसा होता होता राहिलेला आहे. तर आमचे स्थानिकांच्या वतीनं असं म्हणणं आहे की या बिल्डरवरती तात्काळ कारवाई, मनुष्य हानीचीच कारवाई झाली पाहिजे. आणि त्याच्यावरती सर्वांनी म्हणजे सर्व नागरिक
पोलीस प्रशासन आलेलं का, मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आलेले का?
आम्हाला शॉर्टकटमध्ये जाऊ सर्व आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला ह्या कुठल्याही डिपार्टमेंटवरती विश्वास नाही आहे. सगळी मिली बघत आहे बिल्डरची आणि ह्या प्रशासनाची.
स्थानिक लोकप्रतिनिधींशी चर्चा केली तुम्ही याविषयी?
आम्ही स्थानिक स्थानिक लोकप्रतिनिधींना चर्चा नाही, लेखी पत्र सुद्धा दिलेलं आहे, पण आजपर्यंत कुणी लक्ष दिलेलं नव्हतं. आणि आता सर्व जागे झाले, ते आता सर्व बी एम सीचे अधिकारी वगैरे येते, थातूर मातूर उत्तर देतात, आम्ही बघू. तर हा लोकांमध्ये आक्रोश आहे या बिल्डरचा. जोपर्यंत ह्याची इन्क्वायरी होत नाही तोपर्यंत इकडचं काम चालू देणार नाही आम्ही.
धन्यवाद. तर आपण पाहू शकतो बावटेवाडी या ठिकाणी किती मोठा हा प्रसंग, किती मोठा हा अपघात विकासकाने जे काम चालू असताना त्याच्याकडनं हा घडला आहे. संपूर्ण भिंत आपण पाहू शकतो, कॅमेऱ्यात दाखव. झाडं देखील किती साधारण बुवा किती झाडांचं नुकसान झालंय?
चार पाच झाडांचं नुकसान झालेलं आहे, चार पाच झाडं.
चार ते पाच झाडं अक्षरशः या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेचं फुटपाथ
आणि इकडे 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 कलथन कारभार. हा हा हे दाखव, हे दाखव, हे दाखव.
हे बघा, दाखव.
इथं मोठी मनुष्य आणि होता होता टळलेले आहे. आणि याला सर्वात मोठा जबाबदार इथले स्थानिक पोलीस स्टेशन आणि इथले स्थानिक मनपा अधिकारी, हे सर्व यांची मिलीभगत आहे. ह्यांच्यावरती बिल्डरवरती कारवाई झालीच पाहिजे आणि ह्या लोकांवरती पण कारवाई झाली पाहिजे.
धन्यवाद. तर आपण.